रस्त्यासाठी पैसे नसणाऱ्या सरकारचा. भीक द्या भीक, सरकारच्या रस्त्यासाठी भीक द्या. कमिशन आमदारांचा, कमिशन आमदारांचा, टक्केवारी सरकारचा.
कुठल्या ऑक्टोबर मध्ये? चोवीस ला. का- कामाची मुदत किती आहे?
बापू, त्यांना बोलू द्या. तुम्ही रियालिटी काय आहे ते क्लिअर सांगा. रस्ता कितीच आहे, कुठनं कुठपर्यंत आहे आणि बा- ते क्लिअर सांगा विषय तुमचा.
एकशे चव्वेचाळीस कोटीचं टोटल टेंडर आहे. मग आता पावसामुळे हे झालेलं आहे. पुढच्या आठवड्यापासून इथे कॉन्क्रीट चालू होईल तुमचा आणि ल- नागरिकांचे बरेचसे प्रश्न सोडवतील.
बरं, अपघात झाल्यासाठी काय सांगितलं की?
नाही, ते आता हे करून सोमवारपासून त्याच्यावर कार्य सांगितलं पहिल्या पाहिजे.
सांगितलं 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 सांगितलं.
या ठिकाणी देऊर ते रहिमतपूर हा शिरोळ खंडाळा स्टेट हायवेचं काम सुरू आहे. जवळपास एक वर्ष झालं टेंडर प्रोसेस वर्क ऑर्डर देऊन त्या ठिकाणी पाच टक्के काम पूर्ण झालं नाही. आणि कुठल्याही रस्त्याचं काम करत असताना त्या ठिकाणी काही नियम आहेत, काही नियमावली आहे जी इंडियन रोड काँग्रेसप्रमाणे ज्यामध्ये रस्ता करत असताना एक साईड रस्ता करून घेतला पाहिजे, त्यानंतर ती साईड करून नंतर दुसऱ्या साईडची सुरू करून पहिला केला रस्ता खुला केला पाहिजे किंवा ज्या ज्या ठिकाणी रस्त्याची खोदाई केली आहे त्या ठिकाणी मुरुम क्लीन असलं पाहिजे, डायव्हर्शन असलं पाहिजे. परंतु सगळ्या नियमाची पायमल्ली करून त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरना हा रस्ता पूर्णपणे खोदला आहे. आणि या खोदाईमुळं जवळपास या भागातल्या शेतकऱ्यांचे, मुलांचे, विद्यार्थ्यांचे प्रश्न निर्माण झाले. जवळपास पन्नास ते साठ माणसं वाह वाहणारी माणसं त्या ठिकाणी पडली. अपघातामध्ये कुणाचे हात मोडलेत, कुणाचे पाय मोडलेत. या भागात जे विद्यार्थी कॉलेजला जात असतील, शाळेला जात असतील, वर्षभर त्या ठिकाणी एस टी महामंडळाच्या एस टीची सेवा बंद होती, त्यामुळे मुलांचं शै शैक्षणिक वर्षाचं नुकसान होतं. या सगळ्या गोष्टीसाठी सरकारला जाब विचारण्यासाठी या ठिकाणी सर्वपक्षीय सर्व महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी आंदोलन करण्याची आम्ही भूमिका घेतलेली आहे. आमची सरकारला विनंती आहे, त्या ठिकाणी प्रशासनाला विनंती आहे की हे काम तुम्ही योग्य पद्धतीने त्या ठिकाणी करून घेतलं पाहिजे. त्या ठिकाणी कुठल्या कॉन्ट्रॅक्टरला किंवा कुठल्या लोकप्रतिनिधीला फायदा होण्यासाठी जर काम करत असाल तर त्या ठिकाणी या तालुक्यातली जनता दूध खुई नाही. त्या ठिकाणी त्या रस्त्यावर उभं राहून आम्हाला त्या ठिकाणी काम करून घ्यावं लागेल. निश्चित जर वेळेमध्ये काम पूर्ण झालं नाही तर या वेळे त्या ठिकाणी कामाचं एस्टिमेट असेल, अंदाजपत्र असेल किंवा कामाची कालमर्यादा मर्यादा असतील, त्या सगळ्या गोष्टीवर आमचं बारकाईने लक्ष लक्ष असणार आहे. आम्ही प्रशासनाला विनंती करतोय की त्या ठिकाणी हे नुसती झलक आहे, जर यामध्ये सुधारणा झाली नाही तर त्या ठिकाणी बंद काम बंद आंदोलन किंवा त्या ठिकाणी प्रशासकीय कारवाई करण्याची भूमिका राहील. आज आम्ही या ठिकाणी प्रशासनाला विनंती केली की ज्यामुळे काही लोकांचं नुकसान झालं त्या लोकांची नुकसान भरपाई देण्याची भूमिका त्या ठिकाणी त्या कॉन्ट्रॅक्टरने घेतली पाहिजे. त्या ठिकाणी त्या माणसाला न्याय मिळाला पाहिजे. जर त्या ठिकाणी त्या माणसाला न्याय मिळाला तर यापेक्षाही उग्र आंदोलन करण्याची भूमिका आमची राहील.
गेल्या वर्षभरापासून या रोडचं म, खा- खंडाळा ते न- शिराळा रोडचं काम चालू आहे, परंतु ह्या का- कोरेगाव ते ह्या आता आपण ज्या आंदोलन स्थळापर्यंत इतक्या कामाची वाईट परिस्थिती आहे. या शासकीय काम असून सुद्धा, पीडब्ल्यूचं काम असून सुद्धा याच्यावर कुठलाही शासकीय अधिकारी उपस्थित नसतो. हे काम कॉन्ट्रॅक्टरच्या मर्जीनं, कारण का कॉन्ट्रॅक्टर सुद्धा मर्जीतला असल्यामुळे त्याच्या मर्जीनं हे काम चालू आहे आणि मन मानेल तसा हा कॉन्ट्रॅक्टर काम करत असतो. शासनाच्या नियमाप्रमाणे दोन पदरी रोड असताना एक एक पदर हा अ, काम चालू असताना दुसरा पदर हा येणे- पदरी रोड हा येण्या जाण्यासाठी ठेवायचा असतो. दोन्ही पदर पदराचं अक्षरशः सगळ्या रस्त्याचं दहा दहा वीस वीस फुटानं खोदकाम करून डोंगराळ भागात ज्याप्रमाणे जे पद्धतीनं अ, गावांचा संपर्क तुटला जातो अशी जी म- बातमी येते त्याप्रमाणे ह्या अ, सातारा परिसरातील किंवा ह्या आपण आंदोलन स्थळापासून पंचवीस गावाचा संपर्क अक्षरशः तुटलेला आहे. ह्या पावसाळी वा- वातावरणात हा रस- रस्ता काळवटीचा असल्यामुळं पाच पंचवीस लोकांचे इथे घसरून ऍक्सिडेंट होऊन हात पाय जायबंदी झालेत. ह्याची जबाबदारी शासनानं को- कोण घेणार आहे? या संदर्भात कोण या उत्तर देणार आहे किंवा ह्या संदर्भातली जबाबदारी कोण उचलणार आहे? आणि शासकीय लोक एस टी कोरेगाव डेपोतून बघितलं तर एकही एस टी या रोडनं येत नाही. शासकीय एस टी नसल्यामुळं जे शाळांचं नुकसान होतंय मुलांचं, त्या नुकसानात जबाबदार कोण? त्याला संपूर्णपणे हे बरबटलेलं शासन, लोकप्रतिनिधी आणि सरकार जबाबदार आहे असा आमचा पूर्ण आरोप आहे.